नाव दादासाहेब हराळे. आणि आपल्या मकाचं नुकसान झालेलं आहे 2 एकर आणि दुसरं 1 एकर होती ती पेरली ती त्याचं बी पाणी त्यात बी शिरलेलंच आहे. उडीद 1-2 एकर पाण्यात गेलेला आहे. परत ऊस 1-3 एकर पाण्यात गेला आहे. असं मिळून 7-8 एकराचं नुकसान झालेलं आहे. कमी 2 पर्साच्या पुढं पाणी शेतात असं एक लेवल आहे, अशी परिस्थिती झालेली आहे त्याची पूर्ण. आता आपलं जे शेताचं जे मकाचे जे हे आहे शेंड फक्त आता दिसालेली आहे ती पूर्ण. आता आपलं जे हे जे आहे मकाचं पीक जे आहे ते पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. आमची अपेक्षा जी आहे ते आता सरकारनं काय तर मदत करावं असं म्हणून आमची इच्छा आहे. ही आमची परिस्थिती झालेली बी आहे आणि काय असेल ते आमचे नुकसान भरपाई सरकारने द्यावं.